JALGAON जिल्ह्याची जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती दिशा बैठक आज जिल्हा नियोजन सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव येथे केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अध्यक्षतेत आयोजित करण्यात आली. यावेळी विकासात्मक कामे लवकर पूर्ण करून नागरिकांना प्रत्येक योजनेचा तत्काळ लाभ मिळवून घ्यावा असे निर्देश देण्यात आले. तसेच प्रधानमंत्री पीक विमा योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना यासारख्या विविध केंद्र सरकार पुरस्कृत योजनांसह दूरसंचार महामार्ग, रेल्वे खनिकर्म यासारख्या विविध महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करून जिल्ह्याचा आढावा घेण्यात आला.
तर मी सांगितलं ना, त्यांच्यावर ॲक्शन घेऊच नक्की. आता मी तर तुम्हाला नॅशनल हायवेचं आताच सांगितलं की ऑफकोर्स त्या गडकरी, आम्ही गडकरी साहेबांना भेटून त्या अधिकाऱ्यांबद्दल तक्रार करणारच आहात. रेल्वे बघा, रेल्वेचं पण मी सांगितलेलं आहे, कलेक्टर साहेब पण बोलतील, DRM साहेबांना माझं सुद्धा पत्र जाईल की इथून पुढे अशा चुका होता कामा नाही, जे अपेक्षित अधिकारी आहेत तेच इथे मीटिंगमध्ये उपस्थित राहिले पाहिजे, जेणेकरून आम्हाला उत्तरं व्यवस्थित भेटतील. बघा, कोणतंही बजेट जेव्हा केंद्र सरकारचं जाहीर होताना असं स्पेसिफिक जिल्हा म्हणून कधीच देत नसतात. ज्या काही योजना तयार होतात त्या सगळ्यांसाठीच तयार होतात, त्याच्यात सगळे जिल्हे पण येतात, तालुका पण येतात आणि गावं पण येतात. आता ह्या बजेटमध्ये आपण बघितलं असेल की शेतकरी असेल, महिला असेल, कामगार असेल, विद्यार्थी असेल, ह्या सगळ्या विषयांना घेऊन हे बजेट तयार झालेलं आहे की जेणेकरून गाव पातळीपर्यंत केंद्र सरकारची ह्या सगळ्या योजना पोचल्या पाहिजे. आधीचं पण आपण बघितलं असेल की आता घरकुलचं सुद्धा आम्ही आढावा घेतला, प्रधानमंत्री आवास योजना असेल त्याच्यामध्ये पण आता ह्यावर्षी बऱ्यापैकी बजेट दिलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी ह्यावेळेस नवीन योजना आणलेल्या आहे की ड्रोनच्या माध्यमातून शेती कशी होईल, ऑर्गॅनिक पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने कशी होईल, ह्या सगळ्या गोष्टींवर ह्या बजेटमध्ये पूर्ण लक्ष देण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर राज्य सरकारचाही रोल तेवढाच महत्त्वाचा असतो. आणि सध्या तरी आपण बघितलं की राज्य सरकारच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरासाठी खूप चांगल्या योजना आता राज्य सरकारने डिक्लेअर केलेल्या आहेत. तर नक्कीच त्याच्यामध्ये पण केंद्राचा शेअर असतोच. तर ह्या दोघांच्या कोऑर्डिनेशनने चांगलं काम आपल्या महाराष्ट्रभरात होईलच. बघा, असं काही होणार नाहीये. जिथे जिथे शेतकऱ्यांना वॅगन पाहिजे, रावेरला पण आपणच सुरू करून दिलं, कारण शेतकरी काय स्वतः जाऊन तर करू शकत नाही, त्याला शेवटी रेल्वेकडनं परमिशन आणणं, तिथे क्लिअरन्स घेणं, हे सगळं आपणच करून दिलेलं आहे. आणि जिथे जिथे गरज वाटते तिथे आपण शेतकऱ्यांना मदत करतोच आहे. आता निंबोऱ्याला त्यांना अपेक्षित होतं की आम्हाला पण इथे वॅगन दिल्या पाहिजे, आपण 2 दिल्या. अजून कोणाला जिल्ह्यात जिथे कुठे वाटत असेल तर आम्ही लोकप्रतिनिधी त्याचा पाठपुरावा करून ते फॅसिलिटी उपलब्ध करूनच देऊ त्यांना.